नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण माघ पौर्णिमेच्या दिवशी घरातून न कळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या आयुष्यातील सुख, पैसा, शांती आणि नशिबावर थेट परिणाम करू शकतं. अनेक अनेक जण श्रद्धेने पूजा करतात, स्नान करतात, दानधर्म करतात, पण तरी सुद्धा त्यांना अपेक्षित ते फळ का मिळत नाही माहिती आहे का? याचं प्रमुख आणि मुख्य कारण आहे की आपण माघ पौर्णिमाच्या दिवशी किंवा इतर पौर्णिमाच्या दिवशी घरातून आपल्या एक न कळत गोष्ट कुणाला तरी देतो आणि त्याचं फळ आपल्याला नेहमी भुगतावं लागतं. त्याचे दुष्परिणाम नेहमी आपल्याला भुगतावे लागत्या. तर त्या दिवशी आपल्याला घरातून कोणती वस्तू कुणाला द्यायची नाहीये, कोणते नियम पाळायचे आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे शास्त्रानुसार माघ पौर्णिमा ही केवळ दान करण्याचीच तिथी नाही, तर काही गोष्टी आवर्जून घरात थांबवण्याची सुद्धा तिथी आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव आणि पितृदेवता एकाच वेळी पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि ज्या घरात श्रद्धा, संयम आणि नियम पाळल्या जातात त्या घरामध्ये विशेष कृपा दृष्टी ते देव आपल्यावरती ठेवत असतात. पण जर या दिवशी चुकून सुद्धा काही अशुभ गोष्टी केल्या गेल्या तर मिळणारं पुण्य कमी होतं. कधी कधी तर आयुष्यात अडथळे निर्माण होऊ लागतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की माघ पौर्णिमाला जेवढे जास्त दान कराल तेवढे चांगले, पण शास्त्र सांगतं की योग्य वस्तू योग्य वेळी योग्य व्यक्तीला दिले तरच त्याचं फळ मिळतं, नाहीतर ते उलट परिणाम देऊ शकतं. विशेषतः या दिवशी घरातून काही वस्तू बाहेर गेल्या तर त्यासोबत घरातील सकारात्मक ऊर्जा, घरातील सार्थ्य आणि आर्थिक संतुलन सुद्धा निघून जातं. त्यामुळं माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणतीही वस्तू कुणाला देण्याआधी दोनच विचार करणं फार देण्याचा विचार करणं फारच आवश्यक आहे. कारण अनेक वेळा आपण चांगल्या भावनाने काही देतो, पण त्याचे परिणाम आपल्याला आपल्याच घरावर होतात. म्हणून आज मी तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे जी माघ पौर्णिमेच्या दिवशी घरातून बाहेर देणं अत्यंत अशुभ मानलं जातं. ही वस्तू दानात उधार असणं किंवा कुणालाही भेट म्हणून सुद्धा देऊ नये असं शास्त्र सांगतं. कारण ही वस्तू घरातील लक्ष्मीचा वास असते, अन्नपूर्णेचा आशीर्वाद आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीशी थेट जोडलेली असते. अनेक घरामध्ये न कळत ही वस्तू शेजाऱ्याला, नातेवाईकाला किंवा गरजू व्यक्तीला दिली जाते आणि नंतर त्या घरात पैशाची अडचण, खर्च वाढणे, कामात अडथळे, घरात वाद वाढणे अशा समस्या हळूहळू सुरू होतात. आणि म्हणूनच माघ पौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू चुकून सुद्धा कुणाला देऊ नका. ती वस्तू म्हणजे मीठ. हो मंडळी, शास्त्रानुसार माघ पौर्णिमेला घरातून मीठ बाहेर गेलं तर त्यासोबत घरातील लक्ष्मी, शांती आणि घरातील सार्थ सुद्धा निघून जातं असं मानलं जातं की त्यामुळे या दिवशी मीठ दान देणे किंवा उधार देणे किंवा फुकट देणे टाळा. जर कुणाला मदत करायचीच असेल तर मिठाच्या बदले धान्यामध्ये गूळ, साखर किंवा फळं द्या, कारण त्याने आपल्याला पुण्य मिळतं आणि घरातील सकारात्मकता टिकून राहते. म्हणून मंडळी, माघ पौर्णिमेला हा केवळ दानाचा दिवस नाही तर विवेकांना वागण्याचा दिवस आहे. ही छोटीशी गोष्ट लक्षात ठेवली तर तुमच्या घरात वर्षभर लक्ष्मीचा वास टिकून राहील. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर.